मिरा साहेब मुजावर सरपंच सुसला दिवरगीचे सरपंच हिंदुराव शेंगे सरपंच करेवाडी व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत माझे पत्रकार मित्र आहेत आणि तुम्ही सगळेजण तुमच्या पाठिंब्यावरती तुमच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तेवीस तारखेला निवडून येणार आहे असे सगळेजण उपस्थित युवा मित्र आणि वडीलधारी मंडळी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण इथे उपस्थित आहेत आज मी जास्तीचा वेळ घेत नाही येतनाकर पाटील साहेब तुमच्याशी सविस्तर बोलणार आहेत परंतु काही प्रश्न त्या प्रश्नाची चर्चा होणं अपेक्षित आहे कारण महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारकडून आपल्या काही अपेक्षा आहेत बरोबर ना काँग्रेस का वाल्यांच्याकडून आहेत काँग्रेस वाल्यांच्याकडून जत करा काही अपेक्षा नाहीत कारण ते करू शकत नाही कारण बिन अकलेची लोक या देशामध्ये सगळ्यात जास्त काँग्रेस पार्टीमध्ये आहेत ज्यांना अक्कल नाही त्यांना फक्त राजसत्ता सत्ता लुटायला पाहिजे त्यांना आपलं काही देणं घेणं नाही आहे आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये जे काही विकासाचं काम झालंय त्यापैकी पहिलं काम आहे दोन हजार कोटी रुपये आपल्या विस्तारित मैशाळ योजनेला सरकारनं मंजूर केले त्याचं काम सुरू आहे त्याचं टेंडर झालंय झालंय की नाही दहा लाखाचं काम जरी जे अपर तहसील कार्यालय आपल्याकडं झालं त्याला सुविधा नाहीत तिथं सुविधा अजिबात नाही तर त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही भाजपाच्या सोबत या, या। आज एस टी स्टँड या एवढ्या मोठ्या गावामध्ये नाहीये ना इथं आहे ना उंदीला आहे ना माडग्याला आहे मी परवा माहिती घेतली जत तालुक्यातल्या पस्तीस गावामध्ये मी तुमच्याशी बोलत असताना आज पण एस टी जात नाही पस्तीस गाव असे आहे सरकार काय म्हणते गाव तिथं एस टी हात दाखवा एस टी थांबवा अरे आम्ही हात कुणाला दाखवणार आमच्या गावात एस टी झाली नाही म्हणून तुम्ही मला अंदाज करा प्रत्येक गावामध्ये एस टी जाण्याची व्यवस्था मी तुम्हाला करून देतो जत हा <स्था> वेगळा ब्रँड झाला पाहिजे वाढता येईल तुम्हाला <स्था> वाढता येईल कुणा कुणाला वाटतय अरे <स्था> बाबा या महाराष्ट्रातला क्षेत्रपाळानं सगळ्यात मोठा तालुका आहे सांगली जिल्ह्याच्या वन थर्ड तालुका हा नुसता जत तालुका आहे सांगली जिल्ह्यामधली दोन लाख ब्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र हे फक्त आहे आणि पलूस तालुक्याचं क्षेत्रफळ आहे अठ्ठावीस हजार हेक्टर किती आणि आपलं किती म्हणजे पलूस तालुक्याच्या दहा पट मोठा तालुका आपला आहे किती पट मोठा निधी आपल्याला तेवढा आला का पलूस तालुक्याच्या दहा टक्के सुद्धा निधी आम्हाला मिळाला नाही हे गोष्ट खरे कुठे आहे का मिळाली नाही काम मिळाले नाही काय आपल्या जिल्ह्यामध्ये दोन प्रकारचं राजकारण आहे आणि राज्यकर्ते आहेत एक राज्यकर्ता आहे निर्णय प्रक्रियेतला म्हणजे महाराष्ट्राच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी दहा पंधरा पंधरा वर्ष काम केलं आणि आपण आहोत जत आटपाणी खानापूर कवठे बघाल आपला तालुक्यातल्या नेत्याचा नेता हा सांगली जिल्ह्यामध्ये आहे बरोबर का हे त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं आपल्यावरती मोठा अन्याय झाला गोपीचंद पळकरचा नेता जिल्ह्यामध्ये कुणी आए का? आए का? का? आहे का आहे का त्यामुळे चिंता करू नका आपल्या वाट्याचा हिस्सा आपल्या इकडे हिसकावून आणण्याची क्षमता ही आपल्या जत तालुक्यामध्ये आहे आणि ती महायुतीमध्ये आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे त्यासाठी तुम्ही आमच्या सोबत राहा आता मी एक शब्द दिला लोकांना काय शब्द दिला की जत तालुक्यातलं शेवटचं गाव समजा बालगाव आहे हळदी आहे उमदी आहे सोनलगी आहे सुसलाद आहे इकडं गिरगाव आहे बिबरगी आहे ही जी गाव आहे पूर्व भागातली तिथून एकशे ऐंशी किलोमीटर चांगली आहे किती एकशे ऐंशी किलोमीटर आणि आम्ही आरटीओ कार्यालयामध्ये गेलो तर आमचं तिथं काम होईल न होईल सांगता येत नाही एजंटचा तिथं सुसलाट आहे आपण एखादी गाडी गेली, गेली रजिस्टरला गेलं आपण आपलं ड्रायव्हिंग लायसन्स काढायला गेलं आपल्याला हेल्मेट आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिलाय कि मला आमदार केल्याच्या नंतर एम एच अठ्ठावन जत हे आपला ब्रँड वेगळा झाला पाहिजे झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे करू शकतो की नाही करू शकत करू शकतो ना अरे मोदी साहेबांचा सा आम्ही कार्यकर्ते आहोत फडणवीस साहेबांचे भाजपाचे आम्ही कार्यकर्ते आहोत आम्ही काहीतरी वेगळं काम करणार आज आपल्या सरकारने एवढ्या योजना आणल्या वीज बिल माफ पुन्हा कुणाला झालं नाही आर करा माप झालं नाही असं कोण कोण आहे इथं माप झालं असं कोण कोण आहे सगळं माप झालं की नाही तुम्ही आज संध्याकाळी काँग्रेस मध्ये जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना जाऊन भेटा त्यांना म्हणा तुमचं वीज बिल माप किती झालं त्यांना विचारा मोदी सन्मान निधी मधून त्यांना किती पैसे आले विचारा त्यांच्या घरातल्या आमच्या लाडक्या बहिणीचा सन्मान झाला की नाही विचारा आपल्या सरकारनं सगळ्या योजना दिल्या मी पण बाब लाभार्थी केंद्र सरकारचा मी पण लाभार्थी आहे केंद्र सरकारचा तुम्ही म्हणणार तुम्ही आमदार प्रश्न पडला मनामध्ये आमदारांनी लाभ घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे ज्याची परिस्थिती चालली त्याला लाभ घेतला नाही पाहिजे परंतु मी लाभार्थी आहे नरेंद्र मोदी काय काय की

do